आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आताची मोठी breaking news, September paid in October वेतन निधी मंजूर, शासन निर्णय निर्- निर्गमित. शासन निर्णय समोर सुद्धा पाहणार आहोत. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुंबई, दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राज्य शासनाने महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अनुदान वितरणास मान्यता दिली आहे. या निर्णयानुसार वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बी एम्सवर उपलब्ध करून दिलेली निधी संबंधित नियंत्रक अधिकारी म्हणजेच आयुक्त शिक्षण व आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे यांच्या अखत्यारीत वितरित करण्यात आला आहे. वितरित अनुदानाचा तपशील पाहूया. अनुक्रमांक लेखाशी वितरित अनुदान हजारात बावीस झिरो चार क्रीडा युवक सेवा जिल्हा क्रीडा संकुलांचे परीक्षणासाठी तेवीस हजार सत्याहत्तर पॉईंट ऐंशी हजार. बावीस झिरो चार खेळाडूंना शिष्यवृत्ती पुरस्कार ऑलिम्पिक अभियानासाठी चार लाख ऐंशी हजार. बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण माध्यमिक शाळा सहाय्यक अनुदान आणि वेतनासाठी अठ्ठ्याऐंशी हजार चारशे साठ पॉईंट बहात्तर हजार कोटी. बावीस पॉईंट झिरो अशासकीय कनिष्ठ महाविद्यालय सहाय्यक अनुदानासाठी पाच हजार पाचशे त्र्याहत्तर पॉईंट शहात्तर हजार कोटीमध्ये. बावीस झिरो दोन सैनिकी शाळांमधील आदिवासी विद्यार्थ्यांना सहाय्यक अनुदानासाठी चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बावन्न हजार कोटी. ह्या निधीमध्ये वेतन, शिष्यवृत्ती, क्रीडा विकास आणि शिक्षण संस्थांना सहाय्यक अनुदान आणि वेतन सर्व महत्त्वाचा घटकाचा समावेश आहे. निधीचा उद्देश, वापराची अटी. शासनाने स्पष्ट केले आहे की हा निधी सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक, उच्च माध्यमिक, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी सहाय्यक आणि क्रीडा विकास या नियमित कार्यक्रमासाठी हा निधी वेतनासाठी, सॅलरी ग्रँट आणि सहाय्यक अनुदानासाठी दोन्ही उद्देशासाठी वापरला जाणार आहे. मात्र खालील अटीचे पालन करणे अनिवार्य असेल. निधीचा वापर केवळ मंजूर उद्देशासाठी करता येईल, इतर खात्यामध्ये वळवण्यास परवानगी नाही. अग्रिम मंजुरीच्या बाबतीत दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या कर्मचाऱ्यांना जुळ्या अपत्यांना अपवाद वगळता गृहबांधणी अग्रिमाचा लाभ मिळणार नाही. वेतन अनुदानाचा भरणा लाभार्थ्यांचा बँक खात्यातून ई सी एस प्रणालीद्वारे इलेक्ट्रॉनिक क्लिअरन्स सिस्टीम बंद करणे बंधनकारक असेल. ऑफलाईन पद्धतीने देयके वितरित करता येणार नाहीत. खाजगी संस्थांना अनुदान वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊनच अदा करणे आवश्यक आहे. प्रगती अहवाल मासिक स्वरूपात शासनास सादर करणे बंधनकारक. नवीन बांधकामे प्रशासकीय व तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतरच निविदा प्रक्रिया सुरू करावी. जुन्या प्रलंबित कामांना प्राधान्य द्यावे. केंद्र पुरस्कृत योजना केंद्र राज्य हिस्सा निधी शंभर टक्के मर्यादित बीम्स प्रणालीवर वितरित करावा. केंद्राचा निधी राज्याच्या एकत्रित निधीत जमा करण्याची खात्री करावी. अखर्चित निधी विभाग किंवा महामंडळाकडे ठेवलेला निधी खर्च दाखवून ठेवू नये. ताळमेळ घालून शासनास परत करावा. वेतन व अनुदान वितरणातील पारदर्शकता. शासनाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की सर्व देयके, शिष्यवृत्ती, शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती आणि वैयक्तिक लाभार्थी अनुदान ही ई सी एसद्वारेच अदा करण्यात यावे आणि आधार क्रमांकाशी संलग्न असावेत. कोणत्याही संस्थेला अनुदान देण्यापूर्वी मागील अनुदानाची उपयुक्तता प्रमाणपत्रे प्राप्त करणे बंधनकारक राहील. लेखाशीर्ष व लेखापरीक्षण नियमाचे पालन. वित्त विभागाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार सर्व खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियमपुस्तिका, वित्तीय अधिकार नियमपुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर तसेच राज्य शासनाची कार्यनियमावली यातू यातील तरतुदी काटेकोरपणे पालन आवश्यक आहे. संक्षिप्त दस्त देयकाऐवजी तपशीलवार देयक सादर करणे अनिवार्य असेल, अन्यथा लेखा आक्षेप नोंदवले जातील. शासन निर्णयाची वैधता. हा शासन निर्णय W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक वीस पंधरा दहा झिरो सहा बारा सदोतीस पंचवीस पंच्याहत्तर एकवीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीद्वारे प्रमाणित करण्यात आला असून तो महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने काढण्यात आला आहे. शासन निर्णयावर गोविंद बालू कांबळे, उपसचिव, शालेय शिक्षण क्रीडा यांची स्वाक्षरी आहे. राज्य शासनाने दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी शिक्षण व क्रीडा क्षेत्राला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून त्याचा उपयोग वेतन वितरण, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, क्रीडा विकास आणि अधोसंरचना उभारणीसाठी होणार आहे. निधी वितरणात डिजिटल पद्धत, पारदर्शकता आणि वित्तीय शिस्त राखण्यावर शासनाचा स्पष्ट भर आहे. शासन निर्णय पाहूया. छः अक्टूबर दो हज़ार पच्चीस का एक शालेय शिक्षण क्रीडा विभाग वित्त अर्थसंकल्प का ये शासन निर्णय. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पगार का निधी मंजूर और इतर सुद्धा निधी मंजूर झालेला आहे. याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अभी भी आप चैनल को नए हैं तो सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को क्लिक करो, ऐसे नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे.